बारा लाखापर्यंतचे उत्पन्न होणार करमुक्त, नुकतीच अर्थसंकल्पात घोषणा. नमस्कार मित्रांनो, बजेट दोन हजार पंचवीस इन्कम टॅक्स स्लॅब यामध्ये पगारदार कर्मचाऱ्यांसाठी फार मोठी आनंदाची बातमी आहे. पगारदारांना बारा लाख उत्पन्न करमुक्तीचा आनंद गगनात मावेना, पण त्यासाठी दोन अटी अडचणीच्या वाढवणार की नव्या कायद्यात सुटका होणार याविषयी बजेटमध्ये नुकतंच नुकतंच जाहीर करण्यात आलं आहे. बजेट दोन हजार पंचवीस इन्कम टॅक्स स्लॅब दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात सरकारने करदात्यांना मोठा दिलासा दिला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयापर्यंत वार्षिक पगार असलेल्यांना कोणताही आयकर भरावा लागणार नसल्याचं जाहीर करताच पगारदारांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. यामध्ये पंच्याहत्तर हजार रुपयाचा स्टँडर्ड डिडक्शनचाही समावेश आहे. मात्र त्याचा फायदा फक्त त्या करदात्यांनाच मिळणार आहे जे नवीन आयकर प्रणाली अंतर्गत रिटर्न भरतील. बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न करमुक्त असे असेल हे आपण पुढे जाणून घेऊ. त्यामुळे जुनी प्रणाली वापरून रिटर्न भरत आहोत आहेत त्यांना याचा लाभ मिळणार नाही हे निश्चित आहे. तथापि पुढील आठवड्यात नवीन आयकर बिल येईल, यामध्ये अधिक स्पष्टता येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवी कर प्रणाली वापरून रिटर्न भरत आहोत त्यांना त्याचा बारा लाखाचा मार्ग प्रशस्त झाला आहे. मात्र जुन्या प्रणालीमधील करदात्यांचा करदात्यांना नवीन कायद्याची वाट पाहावी लागणार आहे. अर्थात नवीन प्रणाली एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. मध्यमवर्गीयावर लक्ष केंद्रित. नवी कर प्रणाली आतापर्यंत सात लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर आयकर भरावा लागत नव्हता. आता त्यात एकाच वेळी पाच लाख रुपयाची वाढ करण्यात आली आहे. अशा परिस्थितीत दरमहा एक लाख रुपयापर्यंत कमाई करणाऱ्या व्यक्तींचे उत्पन्न करमुक्त असेल. यामध्ये पंच्याहत्तर हजार रुपयाची कर सवलतही दिली जाणार आहे. आयकर स्लॅब काय? अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर आयकर स्लॅबमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. त्या बदलाखालील कर स्लॅब खालीलप्रमाणे: शून्य ते चार लाख रुपयापर्यंत उत्पन्न कर शून्य, चार ते आठ लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न पाच टक्के कर, आठ ते बारा लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न दहा टक्के कर, बारा ते सोळा लाख रुपयेपर्यंतचे उत्पन्न पंधरा टक्के कर, सोळा ते वीस लाख लाखापर्यंतचे उत्पन्न वीस टक्के कर, वीस ते चोवीस लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न पंचवीस टक्के कर आणि चोवीस लाखापेक्षा जास्त तीस टक्के कर.
जुन्या कर प्रणालीत कोणताही बदल झालेला नाही. तथापि नवीन कर प्रणालीमध्ये आयकर कायद्याच्या कलम सत्याऐंशी ए अंतर्गत बारा लाख रुपयापर्यंत सूट देण्यात आली आहे. म्हणजेच नवीन कर प्रणाली अंतर्गत सरकार चार ते आठ लाख रुपयावर पाच टक्के कर माफ करेल आणि बारा लाखापर्यंतचे उत्पन्न असलेल्यांना आठ ते बारा लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर दहा टक्के कर माफ करेल. यातून करदात्यांना साठ हजार रुपयापर्यंतचा फायदा होणार आहे. याचा अर्थ असा की जर एखाद्याचे वार्षिक उत्पन्न बारा लाख रुपयाच्या वर असेल तर चार ते आठ लाख रुपयावर पाच टक्के कर आणि आठ ते बारा लाख रुपयावर दहा टक्के कर देखील त्यांचा कर गग गणनामध्ये जोडला जाईल. जुन्या आठवड्यात नवीन पुढील आठवड्यात नवीन आयकर बिल येईल. पुढील आठवड्यात सरकार नवीन आयकर विधेयक आणणार आहे. त्यामुळे कर प्रणाली अधिक सोपी आणि पारदर्शक होईल. त्याचा उद्देश करदात्यांना अनावश्यक नोटीस आणि त्रासापासून वाचवणे हा आहे. यासोबत के वाय सी प्रक्रियाही सुलभ केली जाईल. त्यामुळे बँकिंग आणि इतर आर्थिक व्यवहारामध्ये कमी कागदपत्रे असतील. आता जुनी कर व्यवस्था समजून घ्या. तुम्ही जुनी कर व्यवस्था निवडल्यास तुमचे दोन पॉईंट पाच लाख रुपयांचे उत्पन्न अजूनही करमुक्त राहील. तथापि आयकर कायद्याच्या कलम सत्याऐंशी ए अंतर्गत तुम्हाला पाच लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर शून्य कर भरावा लागेल. जुन्या आणि नवीन कर प्रणालीशी संबंध. प्रश्न तीन. एक. जुन्या आणि नवीन कर प्रणालीमध्ये काय फरक आहे? उत्तर. नवीन कर प्रणालीमध्ये करमुक्त उत्पन्नाची श्रेणी तीन लाख रुपयावरून चार लाख रुपये करण्यात आली आहे, परंतु त्यात कर कपात उपलब्ध नाही. त्याचवेळी तुम्ही जुना स्लॅब निवडल्यास तुम्ही अनेक प्रकारच्या कर कपातीचा लाभ घेऊ शकता. प्रश्न दोन. जुन्या कर प्रणालीमध्ये कोणत्या प्रकारची सूट उपलब्ध आहे? उत्तर. तुम्ही E P F, P P F आणि इक्विटी लिक्विड सेव्हिंग स्कीममध्ये गुंतवणूक करत असल्यास त्यामुळे हे उत्पन्न तुमच्या एकूण करपात्र उत्पन्न कमी होईल. त्याचवेळी वैद्यकीय पॉलिसी झालेला खर्च, गृहकर्जावर झालेले भरलेले व्याज आणि नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये गुंतवलेले पैसे देखील तुमच्या करपात्र उत्पन्नातून वजा केले जातात. प्रश्न तीन. जुनी कर व्यवस्था कोणासाठी चांगली आहे? जर तुम्हाला गुंतवणुकीचा आणि कर सवलतीचा लाभ घ्यायचा असेल तर जुनी कर व्यवस्था तुमच्यासाठी चांगली असू शकते. त्याचवेळी जर तुम्हाला कमी कर दर आणि कर कपातीचा त्रास टाळायचा असेल तर नवीन कर व्यवस्था तुमच्यासाठी योग्य असू शकते. म्हणजे तुम्ही जर नवीन कर प्रणाली जर अंमलात आणली तर तुमच्यासाठी बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपये कर हा टॅक्समुक्त राहील, अशा प्रकारची नुकतीच अर्थसंकल्पात घोषणा केलेली आहे. त्यामुळे सदर बातमी सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची असेल. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.